हाय, नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ.
हाय, जय मामा, श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत.
सर्वांचे ब्लॉगने खूप स्वागत आहे.
दिदू, काल कशाचे आगमन झाले?
गणपती बाप्पा.
काल गणपती बाप्पांचे आगमन झाले. आपले बाप्पा आपल्या संयुक्त मित्र मंडळाचे काटईचे राजाचे आगमन झाले, विराजमान झाले. सगळीकडे गणपती बाप्पा आल्यामुळे आनंदी आनंद आहे. दिदू, तुला किती दिवस सुट्टी आहे शाळेला?
8.
8 दिवस दिदूला शाळेला सुट्टी आहे. चला तर आता आपण आपल्या मंडळात जाणार आहे आणि गणपती बाप्पा
गणपती बाप्पाच्या पाया पडणार आहे.
पाया पडणार आहे, दर्शन घेणार आहोत. बरेच दिवस झाले आपला व्लॉग आला नाही, काही कामानिमित्त बाहेर जावे लागले, त्याच्यामुळे आपणाला व्हिडिओ काढता आले नाहीत. त्यामुळे आता आपले कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील. हा ना दिदू?
हा.
चला तर जाऊया आपण मंडळामध्ये, आपल्या बाप्पाकडे जाऊया आणि बाप्पाची आरती आहे 12 वाजता, आरतीही घेऊयात आपण.
हो, गणपती बाप्पा दर्शन. हा. सिया तू आरती घेणार, शार्वी तू आरती घेणार आणि मी पण घेणार आणि माझ्या पप्पा पण घेणार.
हो हो, चला. हो हो, चला बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की.
जय जय.
चला जाऊया आपल्या मंडळामध्ये. सर्वात अगोदर सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. संयुक्त मित्र मंडळ गासकोपरी काटई, काटईचा राजा यांच्याकडून सर्व गणेश भक्तांचे स्वागत तसेच शुभेच्छा देणारे बॅनर पाहावयास मिळतात. कालच आपल्या काटई राजाचा आगमन सोहळा झाला, पण काही कामानिमित्त आपणाला बाहेर जावे लागले, त्याच्यामुळे या आगमन सोहळ्याचा व्लॉग काही बनवता आला नाही. त्यामुळे आज आपण जाऊन पहिल्यांदाच घेणार आहोत काटई राजाचे दर्शन. मंडपात जाण्यासाठी तुम्हाला 2 एंट्री आहेत. चला तर आपण पहिल्या एंट्रीने आतमध्ये जाऊयात व घेऊयात आपल्या काटई राजाचे प्रथम दर्शन. गेटमधून आतमध्ये गेलात की अशी भाविकांना बसण्याची सोय, तसेच आपल्या मंडळाचा बॅनर संयुक्त मित्र मंडळ गासकोपरी काटई व मंडपाच्या आतमधील छान असे हे डेकोरेशन.
आणि हा काटईचा राजा, प्रथम दर्शन तुमच्यासाठी आपल्या काटईच्या राजाचे. खरंच सुंदर डेकोरेशन आणि सुंदर ही बाप्पाची मूर्ती, खरंच पाहतच बसावे असे वाटते. एवढी सुंदर आहे आपल्या बाप्पाची ही मूर्ती. दिदू, शार्वी, सिया आणि गुरुनेही घेतले आपल्या ह्या बाप्पाचे दर्शन. चला तर आत्ता 12 वाजता आरती आहे, आपण आरतीही घेऊयात. आपल्या काटई राजाची सकाळी 12 वाजता आणि संध्याकाळी 9 वाजता आरती असते.
हॅलो, आरतीची वेळ झालेली आहे, तरी पण सर्व मंडळांनी मंडपामध्ये हजर राहण्याची कृपा करावी. Ganpati Bappa Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
Morya. सुसर्वदा करता वार्ता
सुख करता दुःख विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडसे दोराची,
कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी
कुंकुम केशरा, हिरे जटित मुकुट बरा, ऋण ऋण तुम्ही लागुया.
शोभतो
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सजना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे चुनवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरेश्वर जय तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी माता तुझैसे नाही, चारी चंद्रे परंतु न बोलले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाता तुझैसे नाही काही, परंतु बोलले काही काही विवादा करतो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न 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 होते निजाशा, वेगात वाचून तोडीन तोडीव भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी राशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज मेषा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, तिथे कंठ काळा त्रिवेणी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तके बाळा, तेथून या निर्मळ वाये जुजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा जय विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदाहरण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावेळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय जय. देवे दैत्य सागर मंथन पण केले, त्या माझे अवजित सापडले, ते मोदबन प्रसन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय जय. व्याघ्रांबर परिवार गंधर्व नारी, पंचानन मनमोह तुझे किलकारी, शतकोटी ते बीज वाचे उच्चारी, रघुटिळक अंतरे. जय देव जय जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय जय. युगे 28 विठेवारी उभा, वामांगे रखुमाई दिश दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परम आले गा.
चरणे वाये भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करडे वनखंडी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देवा सुरवरान देते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद हरचंद्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई रामी या सकळा, गोवाळे तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येते, चंद्रभागे मध्ये जोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णवाचती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व साधू संदेती, चंद्रभागे मध्ये स्नान करते, दर्शन मिळा मात्रे होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वळते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, निजरावरे करा निजरावरे कर, ठेवणी वाट मी पाहे देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया ती आडी निरोप, आलिया गेलिया ती आडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बापा माझा माय बापा. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली रे, पिवळा पीतांबर कैसा गगनी झाकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झाकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी, माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये ओ विठ्ठले माझे माऊली रे, ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राजा मानित्यादि पवाये, विठोबाचे राजा मानित्यादि पवाये. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओ वाये, जीवे भावे ओ वाये. ये ओ विठ्ठले माझे माऊली रे, ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भावा मा तुझी आठाया, असो नसो भावा मा तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे, माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये ओ विठ्ठले माझे माऊली रे, ये ओ विठ्ठले माझे माऊली रे. घालले उटंगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे वाईन म्हणे मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रिया वा पूजा करावा केशवा, करोमि यन्तं समर्पयामि नारायणान्तं समर्पयामि. अष्टं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामकृष्ण हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा Ganpati Bappa काटईचा राजाचा
Morya. जय असो.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पळावा, उपेक्षु नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तू. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय तू. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू कायदा. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा. तया कविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर. काटईच्या राजाचा ganpati bappa
जय असो. morya.
मला वाटतं एकटी असे आरती येणार तुझी. चुकले तुझं मग काय, तुझी आरती चुकली माहिती आहे तुझी.
नाही, लाईनशीर आहेत ना, त्याच घेतो.
भाऊ प्रसाद
त्यांनी बोलला पण त्याच्या अगोदर ती लवलं तिकडं बोलला ना तुम्ही.
आता
हा, ते
आरती घ्या, आरती घ्या.
देवीची आरती पहिलाच घेतली, शंकराची होती.
हे बघा इथे.
मग ते याच्याप्रमाणे घेतली ना मी.
आरती घ्या.
कशी कशा दाखव मला कुठे आहेत.
हे पहिले सुख करता, नंतर ही आली दुर्गे दुर्गे.
हा नंतर कुठली आली? हॅट हे शंकराची येते.
अरे बा, मी माझ्या माझ्या याच्यावर मी घेतली,
ही कशी येणार? शंकराची येणार.
घे गुरु.
मला पुस्तक नाही, ही ब्रिटिशच्या राजमधलं पुस्तक आहे, नवीन नवीन राज्यातलं घे.
मग तुम्हाला दाखवलं मी.
सिया.
मी बोललो वाट लावली जा बरं.
हे बघा, हे लेवलेवची आहे बघा, हे बघा, हे तिसरी आहे बघा.
मोदी सरकार.
असं थोडा आहे मोदी सरकार. आरती ते आरती आहे.
इथे इथे.
हा, मग इथं बंद करा ना.
लाईनीत घ्या. सिया घे, प्रसाद घ्या. हा घेतला. शरू तू घेतलास? हा. साल हातामध्येच ठेवायची हा, खाली टाकायचं नाही, घाण करायची नाही.